नमस्कार सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मी आज माहेरी चालले आणि माहेरी आल्यानंतर पहिलं काम म्हणजे आज भाऊबीज आहे आणि भाऊबीजेचं भावांना ओवाळायचं. तर मी माझे तीन भाऊ आहेत, तर त्या तिघांनाही मी ओवाळून घेत आहे. मोठ्या भावाला, मधल्या भावाला आणि तीन नंबरच्या भावाला, तिघांनाही ओवाळून झालं. त्यानंतर वडिलांना ओवाळलं आणि त्यानंतर भाच्यालासुद्धा ओवाळलं. भाऊबीजेचा दिवस खरंच खूप म्हणजे ना असं छान वाटतं या दिवशी. मग दोघं जरी माझ्याकडे आले तर एकट्याला ओवाळायचं राहून जातं, म्हणून मग मीच आले इथं. तर आता हे सगळ्यांना ओवाळून वगैरे घेते आणि त्यानंतर जेवण वगैरे करायचं. आणि आज पावसाचं वातावरण आहे, पाऊस येईल असं वातावरण आहे आणि खरंच थोड्या वेळानंतर खूप मोठा पाऊस आला आज. आणि जेवण वगैरे झाल्यानंतर मला परत जायचं होतं सांगलीला. तर आजचा दिवस असा धावपळीचा माझ्यासाठी असणार आहे. राहायचा प्लॅन केलेला पण ते काही शक्य होणार नाही असं वाटलं आणि मग साय सायंकाळी निघायचं असं मी ठरवलं. तर असो, चला आजचा दिवस हा अशा पद्धतीचा आहे आणि भाऊबीजेच्या सगळ्यांना खूप जास्त शुभेच्छा. व्हिडिओ भाऊबीज झाल्यानंतर येतोय पण समजून घ्या थोडंसं तुम्ही. आता इथं ना अंगणामध्ये रांगोळी वाड्यामध्ये काढलेली आहे मुलींनी, खूप जास्त छान अशी काढलेली आहे. पण ना पावसाचं वातावरण आहे, काही सांगता येत नाही, पाऊस आला तर ही सगळी धुवून जाणार आहे. म्हणून मी थोडंसं अगोदरच हे शूटिंग वगैरे घेतलं. आणि त्यानंतर खरोखर खूप मोठा पाऊस आला आणि रांगोळीची बघा काय अवस्था झाली ही. आणि ह्या ना पन्हाळी पडल्यामुळं ना भरपूर असं पाणी इथं साठतं आणि रांगोळी तर पूर्ण गेलीच वाहून. आणि त्याचबरोबर मलासुद्धा हा पाऊस अनुभवायला मिळाला खूप दिवसानंतर. आणि असा हा वाड्यातला पाऊस अनुभवायला मला खूप जास्त आवडतं. बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही माझ्या पाहिलं आहे पण, आणि आवाज जास्त येत होता त्यामुळं मी इथं व्हॉइस ओव्हर करायला घेतलं. तर अशा पद्धतीनं हा पाऊस चालू आहे आजच्या भाऊबीजेच्या दिवशी. आणि ही बघा आमची दिवळी आहे ही गणपती बाप्पांची. तर या दिवळीमध्येच गणपती बाप्पा प्रत्येक वर्षी विराजमान असतात, आत्तासुद्धा आहेत. थोडंसं म्हटलं चला दाखवूया. पावसामुळं पाठीमागं परड्यामध्ये जे पांडव वगैरे घातलेले तर त्यांची अवस्था अशी आहे.
फ्राईड राईस ट्राय करूया आपण.
करा
काय येत नाही करायला.
ते हा भाताचा डब्बा घे तिकडं. काय करायचंय कर, काय काय लागणार आहे?
तूप, तेल.
तूप लागणार आहे. लांब सरक फोडणी उडली अंगावर तर कळत मग.
काही विषय नाही.
एवढं तेल
हो, जरा काढ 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 जरा काढ.
लय लय झालं तेल हे. हे तळून काढायचंय भात बस का.
तूप जरा मसाल्याची डबा दे.
मसाल्याच्या डब्यातलं काय काय लागणार आहे?
काय टाकलास ते? अरे तेल तापू दे तरी बाबा. येस, गॅसवर बसून चाल, गॅसच्या कट्ट्यावर बसून चाललंय.
तूप घे, तूप घे.
प पकवान बनवायचं चाललंय. हा, हळूहळू थोडस. हा बस बस, नको लई घालू, लई तेलकट होते रे. बस सोड. काय करणार आहेस तू? What is this?
हं.
हा असंच.
शेंगदाणे दे.
आता यात शेंगदाणे पण घालणार
हा, नवीन काय तर प्रयोग.
मी असं.
ए, ऑरिगॉनो घे, ऑरिगॉनो घे.
आता अरे अरे
ऑरिगॉनो घे ना, काहीतरी नवीन करू आपण.
ऑरिगॅनो आहे काय?
आहे ना त्यात, त्यात आहे बघ ऑरिगॉनो.
हा, हे चिली फ्लेक्स आहे.
ऑरिगॉनो घे, ऑरिगॉनो.
फ्राईड राईस बनवायचं चाललंय. असं टाकू नको, अंगावर उडल. थांब हळूहळू, हात लांब घे, हात लांब घे.
अरे हळूहळूच टाकायचं.
काय आणि तू माग सरक, ल सरक लांब. मी थांब थांब, अंगावर उडू शकते बरं का. बस काय एवढं बस, मी नाही खाणार तेवढं बस.
हो हो.
थांब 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 थांब, गडबड नको करू, थांब, मागे सरक, अंगावर उडू शकते. बरं अजून काय टाकायचं यात? गॅस बंद केला होता, तेल जास्त तापलंय. ऑरिगॅनो टाकलंय बरं का. आणि काय टाकणार आहेस? कोथिंबीर पाहिजे काय? नको. इंद्रायणी तांदळाचा भात असल्यामुळे चिकट आहे, भरपूर चिकट आहे.
बस.
जिरे टाकलंयस ना? बस. हा कसला राईस झाला? जिरा राईस विथ ऑरिगॅनो.
आता ते खाल्ल्यावर कळल कसला राईस.
<laughs> जिरा राईस विथ ऑरिगॅनो असला ही डिश झालेली आहे. आता तुम्हाला मी दाखवणारच आहे जिरा राईस विथ ऑरिगॅनो आणि विथ शेंगदाणे. अजब कॉम्बिनेशनचं काहीतरी केलंय. ये वास तरी चांगला यायला लागलाय, एकदम भारी. हा हे बघा, मस्त वास यायला लागलाय. धर की. असं एवढंच.
हा, संपला विषय.
साधा भात खायचा नव्हता, ते आता फोडणी बिडणी घातल्या आणि पिवळा नाही पण ऑरिगेनो आणि शेंगदाणे आणि जिरे बिरे फोडणी घातले. हा सांगा कसला झालाय भात. अरे सांग की खाऊन रिव्ह्यू दे, तुझं तुझं केलंयस ते. हम्म.
हम्म.
झालाय का मस्त? गुड. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. सत्यजित हम्म. <laughs> चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.